नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे चार वाजलेत आणि ॲक्च्युली काल हनुमान जयंती झाली, आज सकाळी पण थोडी आवरावर झाली आणि आता आलेले चाकरमानी परत निघालेत मुंबईला किंवा नालासोपारापर्यंत, विरारपर्यंत. तर गाडी आहे इकडे, ही गाडी आहे, तर ही गाडी पूर्ण भरून जाणार आहे. नित्या आलास?
हा आलो काय गोदडीतून तांदूळ.
काय घेतलं आहे? तांदूळ? होय का?
मग तो तो तो
तो एक आलाय इकडे. आतमध्ये वजन झालं असेल, घाम आलाय.
मग लय वजन आलंय. हा काय गोदडीत आला का?
चौकात चला वहिनी.
आय बाय, पहिला आम्हाला वॉमिटिंग होते.
होय, तू बाय कुठं चाललीस? मुंबईला? ओ भाचा, अरे तू कुठे चालला? मुंबई? चल मुंबईला.
माझी बाय जाते ना, माझी बायला
होय, बाय जाते.
हा
तर इकडे सगळे मंडळी हळू निघाले, सगळेजण सोडायला वगैरे निघालेत.
कार्यक्रम मस्त झाला एकदम.
चला नमस्कार.
नमस्कार. काय बोलता घरचे, तुम्ही जात नाही?
ना त्यांना सोडूया म्हटलं, आम्ही काय जाव.
माझा बलब घेऊन येतो, विसरलाच वाटतं तू.
आवरलं की नाही? हां, आवरलं की नाही? किती उशीर केला?
तुला जातोय?
होय, आम्ही इथंच आहे तुम्हाला सोडायला. आम्ही कुठे येतोय? नाही, आम्ही येतो जरा आरामात.
कोणची फणसाची टाकली बा?
एप्रिल मे मध्ये गावाला आलं ना की आंबे फणसानेच गाडी भरून जाते आणि ही काय डायरेक्ट गाडी आहे, त्यामुळे मग बऱ्याच जणांनी भरपूर सामान घेतलंय बऱ्यापैकी.
कारण घरातली गाडी आहे ना.
अजून कोण आहे? संजय नाही आला?
मे मध्ये याल ना?
होय,
मे मध्ये यायचं माहिती आहे ना?
चला
लग्नाला खालच्या लग्नाला ना
हा लग्नाला
वर काय टाकायचं आहे? हां हां, जा बघ. चालप्या हनुमान जयंती जेवलाय तेवढा, गाडी दबवेल तर काय. दोन दिवस किती जेवलाय.
जिलेबीने गुलाबजामुन.
गुलाबजामुन
बाय कधी हा कधी ना, तिचं काय खरंच नाही.
आता राहू दे रे तिला, गावाला राहू दे.
जा बस सीट वर पाठी बसलास ना, जा जा जा, जा बसून घे जा.
हा बस बस जा, जाऊ पाठी जाऊ.
सिंगल आहेत की डबल सीट आहेत? चला मग तुम्ही पण निघा ना.
काय राहिलं की? होय, पाण्या पाण्याची बॉटल राहिली.
भाकरी पण नको बोलला तू, भाकरी द्यायची दोन.
मग गावावरून जेव्हा मुंबईला जातात तेव्हा अशी सगळ्यांची गाववाल्यांची जास्त धावपळ असते. हे सगळे आमच्या काकी सोडायला आलेत मुलांना.
मी आहे, मी पण आता दिवस.
हे आमची शुभांगी काकी बघते नेमकी सीट कुठे भेटली. तुझे आला होता इकडे सुट्टी काढून.
मग खास हनुमान जयंतीसाठी.
आराम खास, मग खास आलेला एकदम.
चल आहे, ये मला वाटलं घरी आहे, मी घरी गेलो. हे लॉक नाही झालं
का बाकी आहे? संजय येतोय ना, संजय येतोय.
तुम्हाला पाच वाजता तुम्हाला
पाणी पिऊ खुश रहो.
सकाळी पहाटेला पोहोचतो ना, बस झालं.
होय काय? हा म्हणे बायशीला सांगा.
विचार केला कुठून त्याला उचललं, कुठून तुला किती किती
आई कुठे चालली?
जा.
किलोमीटर चालतं
होय काय?
तू दिसायला नाही येत आहे बाबा.
होय होय असू दे.
हा जा बाबा जा.
होय होय होय.
होय काय रे? नोबी काय माझा पोर.
टाइम आहे का? एक भागून भाकरी होते तुझी.
नको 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 then म्हणाले अर्जुन हो ना ह्या
अरे देव भरपूर
अरे जेवतील मध्ये, आता मध्ये जेवतील कुठेतरी.
गोट्याने म्हणाला आम्ही देता किती तर खाणार आहे आता, नको म्हणाला रे.
भाकरे का?
भाजी होता भाकरी तर पोल्या बिल्या का भाकऱ्या केल्या अंड्याची तर खाल्ली ना आताच, मग तू नको आहे भाजू आता.
व्ही आय पी सीट आहे तुला, व्ही आय पी सीट आहे भारी एकदम.
आणून पाणी गाठ दे आणता मग वनगवले
मोठी आणायची बाटली,
दे आणताय मग. अरे बारकी आणि बाटली
विनू पण बसलाय. अब बोलतच नाही.
बोलतच नाही तो. डबल सीट आहे,
V I P seat
माहेरा
double seat आहे वाटतं.
double single.
जातेस मुंबई? बा काका देतील भाकरी. हा खावर देतील बस.
ठीक आहे, डबल सिंगल.
आणि वडापाव घे दोन.
नाही दिन्याची सीट येणार आहे काय?
पी ना पी ना पी पी, गरमी तर पाणी लागतं पी.
बाय बाय
मोठी आणायची.
कधी आठवण राहते बिटे राहिले दुकानावर.
बाय कर लवकर.
मग
बाय.
ते पण चालेल वाटतं, बाबू ते पण चालेल वाटतं.
चाललेलं
चल येतोय ना तू पण.
चला आम्हाला चल मी जरा आवाज फणस पाहिजे तो, अजून फणस पाहिजेत.
तुम्हाला वेळ आहे ना? आज आणले त्यांनी.
हो आम्ही पण आणला.
तू पण आणलास?
मग मग मामा नको जायला, येन परत.
तू पण जातोय? तू कशाला कशाला इथं आपलं आमचे सांगा ते बसायचं.
आता जातो येतो, शुक्रवाराकडे येतो.
काय करताय? कोण राहिलाय?
संजयच राहिला मग डायरेक्ट गेला असता. येतोय काय हो? आहेत येत आहेत पाठच्या गाडीत नाही लगेच तुमच्या पाठोपाठ. होय
ही गाडी
म्हणजे प
रुपाला ना होईल ना जागा रुपाला माहिती धामणी बरं.
इथं धावणी.
चालले हो काय मुंबईला? हां जा मग सावकाश.
चाललो आम्ही.
हा फोन करा.
इकडनं आहे मार्ग आम्हाला.
हा तिकडून गाडी आहे. Okay bye. चालली तू? चालली?
चालली ना? हा हो,
Bye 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 bye. ये ये
आम्हाला खोकला लागलाय ना, चला बाय.
बाय कर, बाय कर. हम्म. चला मग जावा सावकाश, सावकाश जावा.
आवाजच येत नाही काकीला. येतोय काकाला बाय कर.
बाय, आम्हाला पण बाय करा.
ए का इकडे काकी, इकडे एक बघ.
बाय ओनी.
तर सर्वजण निघालेत मुंबईला. इकडे सतीश आहे आणि संजयला भरपूर उशीर झाला, त्यामुळे गाडी थांबवावी लागलेली. कुठं आहे तो? हा ना,
आला आलाय नलाजवळ पोहोचलो.
नालाजवळ पोचला. बरंच सामान आहे इथे पण. चला चौकात जावा. तर कुठं आहेत? अजून आले नाही. तो पण हे चढवा, हे चढवा तोपर्यंत. चाललाच पम्या सावकाश, पुढे पुढे.
एवढी एवढी उंची थोडी मला दे ना उंची, मग मोठा होईन जरा.
मग मग ह्याला देस ना थोडीशी, मग असं आपटणार नाहीस. या मग लवकर आता लग्नालाच. नाही मी निघतो आज.
तुला गाडी दिली लावली.
लावली. चला बाबा, Good morning.
Good morning.
झोप लागली नी? काय म्हणतोस काय? त्यांना सोडतो म्हटलं, चार दिवसाचे पाहुणे म्हणून येतात ना लगेच.
काय जीवात काय काय
हा काय काय म्हणतो? हात पॅक आहे गाडी. होय काय काय परत म्हण काय?
पांड्याचं होणारच नाही.
होय
झाल्यावर तरी पांड्या येतोय.
अरे असंच बोललो मी मध्ये.
अरे
एक पण नाही पुढे तू रे.
एक तास झाला, एक तास झाला.
अरे पकड हे माणूस आहे रे हा, लचाकला ना रे पूर्ण.
होय धावत आलास?
हाय आठ लागले रे.
जाय. हं गोड तेल, गोड तेल आणायला निघाला सायू. हां
अरे चलो चला.
चला चला चला, बाय. येतोय आम्ही पाठवून.
ए तू नाही काय
जागा नाही रे. चला दादा नो, चौकात जावा, फोन बिन करा. उभेच आहेत बा सगळे. तुम्ही पण चालले हो? होय काय? बसून घ्या, बसून शान घ्या, बसून शान घ्या.
वाचतो रे आम्हा.
मग गोबर घ्या.
चलो वास्को दी गामा.
अरे
काहीच नाही. काय
मस्त, जा सावकाश. चला, होय होय, चला बाय बाय, लवकर या, लवकर या.
ये संभाल, परत भेटू लवकरच. आठ दिवसांनी येणार आहे परत.
चला चल सत्या, बाय. चला रे, बाय बाय बाय. हो हो, बाय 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 बाय. दोन दिवस चाव चाव केली गेले. हो जातोय, ठीक आहे. भरले भरलेली होती वाडी,
भरलेली मग असे म्हणजे चांगलं वाटत होतं ऐकून.
मग
काय रे?
तर चिटबीन येल. चला मंडळी, हनुमान जयंतीसाठी आलेले सर्व चाकरमानी निघाले मुंबईला. आपण पण निघणार आहे बहुतेक संध्याकाळी, थोडा अजून वेळ आहे आपल्याला. तर आता जरा चाललो आहे घराकडे, घराकडे थोडं पाणी वगैरे मारतो, मग कसं आरामात निघायला बरं. तर इकडे हे रामादाचं दुकान आणि इकडे जरा शॉर्टकट आहे, शॉर्टकटने चाललो आहे घरी. तर इकडे ही भाजावळ झाले शेतीच्या कामाला, म्हणजे आता हळूहळू सुरुवात झाली. ही माती काढली जाते भाजावळच्या वेळेला. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघाल ना तर याला दाडसा बोलतात, म्हणजे दाड किंवा दाडसा. तर इथे ही भाजावळ कोण या जागेत मग आता मेच्या एंडिंगला पेरणी केली जाते आणि मग पेरणी झाली की मग काय शेतीच्या कामाला सुरुवात. आता भाजावळ करून थोडासा आराम आहे, मग पेरणी झाल्यावर कसं फोड झाली, बेर झाली, मग फोड बेर होता होता भाताची रोपं चांगली तयार होतात आणि मग त्याच्यानंतर लावणीला सुरुवात होते. लावणीचा सीझन एक दहा पंधरा दिवस चालला की मग शेतकरी राजा थोडासा आराम करतो. आराम करता करता मग भादवा येतो, गणपती बाप्पांचं आगमन होतं, त्याच्यानंतर मग सणांना सुरुवात होते. मग दिवाळी येते, दिवाळीमध्ये भात कापणी होते, भात कापणी झाली की मग शेतीची कामं संपली. मग थोडा आराम असतो होळीपर्यंत. एकदा होळी लागली, हनुमान जयंती आली की परत मग भाजावळीला सुरुवात. अशी शेतीची कामं सुरू असतात. हे घराकडे आलो आहे आता. परवा दिवशी खालच्या फळ्या वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत, पत्रे वगैरे लावले होते ना स्लॅबचे, सगळे काढून झालेत. तर आता सगळं जरा मोकळं मोकळं वाटतंय आणि गारवा आहे घरामध्ये, म्हणजे बरं वाटतंय जरा. ते एक की घरात आले की जरा असं गार वाटतं फिलिंग.
तर आता हे सगळे ॲक्च्युली वासे आपले वापरलेले, तर ते घेऊन नाहीत गेलेत, बाकीचे सामान ते घेऊन गेले सगळं. तर हा कागद दिसतोय ब्लॅक कलरचा, तो काढायचा आहे आणि दरवाजे लावून घ्यायचे आहेत. आत्ता पुढची कामं अशी आहेत, दरवाजे लावायचे आहेत, प्लास्टर करायचं आहे सगळं, त्याच्यानंतर विंडोचं वर्क आहे, हे सगळं करून घ्यायचं आहे हळूहळू. तर मंडळी हनुमान जयंतीसाठी सगळेजण गावाला आलेले, आपण पण दोन तीन दिवस होतो, यावेळेस काही जास्त व्हिडिओ करता आले नाही. हनुमान जयंती पण आपल्या वाडीतलीच असल्यामुळे होतं काय माहिती आहे का, सगळ्या कामामध्ये आपल्याला राहावं लागतं आणि त्यामुळं मग ज्या ज्या पद्धतीने व्हिडिओ करता आले तशी केलेली आहे. जास्त दिवस काय राहता आलं नाही, एक दोन तीन दिवसाचाच आपला गावचा स्टे होता. तर आज आपण पण संध्याकाळी परत मुंबईला जाणार आहे. आज बरेचसे वाडीतले सगळेजण मुंबईला गेलेत. तर आता कसं गाव वाडीत पण दोन दिवस एकदम चहलपहल होती, आता थोडंसं खाली खाली वाटलं, कारण आता घरात एक दोन एक दोन माणसंच आहेत, बाकीची निम्मी आहेत ती शहरामध्ये आहेत. तर इकडे पेरवीन आहे, ते पेरविणीला पण आपण आता बांधून ठेवलं आहे प्रॉपर. हे बघा, एक सली ठोकले बाजूने आणि बांधून ठेवले, म्हणजे कसं तर हवेने जास्त ते जाऊ नये. इकडची ही लेवलिंग करायची आहे, या बाजूला सगळं दिसतंय तुम्हाला अस्तव्यस्त, त्याची जरा लेवलिंग करून घ्यायची आहे. आणि इकडे मग आपल्याला ह्याचं प्लास्टर करताना जिन्याचं पण प्लास्टर करायचं आहे. चला मंडळी, थोडं पाणी मारून झालं आहे आणि आता निघालो आहे परत घराकडे. वाडीमध्ये दोन दिवस मस्त एकदम सर्वजण होते. आता परत मे महिन्यामध्ये लग्नाला आणि मग मंदिराचा जीर्णोद्धार आहे, तेव्हा सगळेजण येतीलच. स्पीकर वगैरे पण दोन दिवस चांगला वाजत होता. तर इकडे समोर आपली पण गाडी लागली आहे, म्हणजे या गाडीतून आपण आलो होतो. तर इथूनच निघायचं आपल्याला संध्याकाळी आज या गाडीतूनच. बाकीची सर्व मंडळी निघाली. आणि या बाजूला वरच्या बाजूला जी टाकी दिसते ना, ती आहे नळपाणी योजना. गावाला आता कसं आम्हाला चार चार घरांना मिळून एक नळ आहे. आणि आत्ता जी ही काय नळपाणी योजना तुम्हाला दिसते, पाईप वगैरे टाकलेले दिसत आहेत, तर ते आहे की प्रत्येक घराघरात नळ जाणार आहे. तर तो कधी जातो आहे काय माहिती नाही. गेल्या वर्षी योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे, गेल्या वर्षी काम अडकलं ते अडकलं, यावर्षी आता एप्रिल मे महिना पाऊस यायला सुरुवात झाली म्हणा, पण अजूनपर्यंत काय त्याची हालचाल दिसत नाही आहे. बघूया ते पण काम जर लवकरात लवकर झालं तर पाण्याचा थोडासा जो काही प्रश्न आहे आम्हाला तो जरा कमी होईल. गावाला सगळ्या गोष्टी वेळेवर मिळणं म्हणजे मोठं काम असतं. तर असं ही आपली ग्रामपंचायतची योजना आहे, नळपाणी योजना. बघूया कधी होते ती. आणि इकडे ॲक्च्युली ह्याला टेप म्हणतात, हा घराच्या वरचा आपला एरिया आहे. तर इकडून पण व्ह्यू एक नंबर आहे. इकडे पण ॲक्च्युली भात बरेच दिवस करत नव्हते, पण यावर्षी हे भात करतायत.
आणि इथून आपला व्ह्यू आहे तो डायरेक्ट दिसतो घराजवळचा. चला मंडळी, आलोय जरा इकडे ग्रामपंचायतीच्या पाठी जरा व्हिडिओ अपलोड करायला. इकडे नेटवर्क ॲक्च्युली चांगलं असतं. आपलं घर इथूनच खाली आहे, खालच्या बाजूस हा व्ह्यू आपल्याला डायरेक्टली दिसतो. आणि गावाला कसं आहे, व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं तर पॉईंट शोधावे लागतात. आता तर भयंकरच झालं आहे की कुठेच धड नेटवर्क येत नाही. तर ग्रामपंचायतीच्या इथे एका ठिकाणी चांगले नेटवर्क येत आहे, तर व्हिडिओ अपलोड करायला ठेवतो थोडा वेळ आणि मग संध्याकाळी वगैरे येऊन परत आपल्याला व्हिडिओचा अपडेट घ्यायला लागेल, कुठपर्यंत झाली अपलोड, काय झाली. आणि इकडे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा, फणस बघा कसा लागला, एकदम असा हाताने काढू शकतो असा फणस लागला आहे. फणस वगैरे आपण यावर्षी खाल्ला, जास्त काही व्हिडिओ करता आले नाही. आता ह्या दोन दिवसात फणस खाल्ले, आंबे खाल्ले, बरंच काय काय खाल्लं. हे बघा इथं पण फणस बराच लागला, कापा फणस आहे हा, त्यामुळं मग खायला मजा येते. तयार होत आहेत हळूहळू. इकडे समोर पण आहेत, ती हो आहे समोर तो वनग्यांचा आहे, हे आहे एनू आयचा फणस आहे. हा आंबा पण लागला आहे, हा आंबा पिकतो. काल एक दोन आंबे मिळाले होते. आता कसं आहे, आंबे फणस काजूचा सीझन पण चांगला चालू झाला आहे. एप्रिल मे महिना म्हटलं ना की गावाला आंबे फणस काजू खायला भरपूर मिळतात. तर इकडे कलमाचे आंबे पण लागलेत, हे कलम पण लागले आणि हा रायवली आंबा जो पाटचा आहे तर तो पण भरपूर लागला आहे. हा इकडची एकच फान लागले वरची, पण भरपूर लागले ही वाली. आणि हा फणस पण ला तो पण लागला आहे. या फणसावरचा ॲक्च्युली बरका फणस आहे. काल एक फणस पडलेला, म्हणजे इथे डेकोरेशन चालू होतं ना आमचं, तेव्हा एक फणस पडला होता, तर सर्वांनी खाल्लेला मस्त. असं सगळं मंडळी गावाकडच्या गमती जमती मजा मस्ती असते. तर आता मे महिन्यात वगैरे तुम्ही येताय तर नक्की एखादी टोपी घेऊन या. मात्र दिवसभर ऊन भरपूर आहे, रात्रीचं वातावरण एक नंबर असतं गावाकडचं, पण दिवसभर तेवढीच गरमी पण असते. हॅलो हॅलो हॅलो, बाहेरच्याच रूममध्ये आहे काय? हां हां,
टीव्हीच्या जवळपास ठेवलं काय बोलले.
टी व्हीच्या जवळ.
हा, टीव्हीच्या इथेच ठेवलाय कुठे बोलतात.
बरं बरं घेतो. हां, तर मंडळी झालं आहे असं की रवी तात्यांचा मोबाईलच राहिला आहे. मग अशी गाडी गेली तर मोबाईल सोडून गेले. चला निर्मला इकडे जाऊया, फोन घेऊया. कसं असतं गावाला, नशीब आम्ही संध्याकाळी निघणार आहे, नाहीतर मग सगळी धावपळ झाली असती. हो निर्मला आहे, टी व्ही जवळ फोन राहिलाय बघता त्यांचा, तो दे. सावकाश सावकाश सावकाश, आता मी घेऊन जाणार आहे, आरामात दे, मीच घेऊन जातोय फोन आता. टी व्ही जवळ आहे म्हणाले, आहे ना?
नेटवर्क नाही गावाला ना, तर फोनची काही गरज वाटत नाही. <laughs>
होय, तिथे फोटो पण काढीत तेव्हा तू काढीस तेव्हा पण नाही काय त्याला.
होय, तेव्हा लक्षात नाही आलं.
होय, मग आता हे कुठे मिळेल?
राहू दे, भेटतील कुठेतरी, भेटतील आता, आम्ही पण निघतोय कुठं तरी भेटू. चला मंडळी, रवी तात्यांचा फोन पण घेतलाय, तर आम्ही संध्याकाळी निघू. तर रस्त्यात कुठं गाठता आलं तर देऊ, नाही तर मग मुंबईला देईन. असो, चला मंडळी, घराकडे जातोय आता. तर गावच्या आठवणी असतात, गावाला जेव्हा मुंबईला सगळेजण जातात तर सर्वांना जरा वाईट वाटतं, कारण दोन दिवस दोन तीन दिवस जेव्हा गावाला सगळे नसतात तेव्हा बरं पण तेवढंच वाटतं. तर चला, आपण पण संध्याकाळी मुंबईला निघतो आहे, तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ ते थांबूया. जरासं गावच्या आठवणीचा हा व्हिडिओ होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.